हो कसं दिलं? किती? 800 का? बापरे, आमका हयच राहूचा लागात, मुंबईत जाऊ पैसो नाही उरुचो. ते आगळात आहेत अक्षरशः, मस्त आहेत अगदी.
ह्या करतालास मा भातलास काय सारात घालतय.
वा, चुलीतलो बांगडो खाव. मस्त एक साइड मस्त भाजली आहे. साशियान भाजून ठेवल्यानं दोन बांगडे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर म्हणजे आता आम्ही जातो वेंगुर्ला बाजारात मासे आणू का. मार्केट आता मोठा माशांचा, fish मार्केट. आणि आज रविवारचो बाजार पण आहे, तर थंय आम्ही जातो, मासे घेतो आणि नंतर बाईकडे जातो. बाईक म्हणजे माझ्या बहिणीकडे, विनयच्या घरी. तर थंय जातो आणि नंतर घरी येतो. तर शेवटपर्यंत आमचो व्हिडिओ बघत राहा. Let's go. Final आम्ही वेंगुर्ला बाजारपेठेत इलो, म्हणजे रिक्षा पकडलो केपा देवीकडसून आणि आता वेंगुर्ला बाजारपेठेत इलो. तर आता पहिले काय मच्छी मार्केट, हा मासे बघूकच जाऊया चल, आणि नंतर मग आम्ही हय जातो बाईकडे. आणि हय वेंगुर्ला बाजारपेठेतच आमचे सबस्क्रायबर पण भेटले. Thank you मित्रा, असेच व्हिडिओ बघ. चला आता वेंगुर्ल्याच्या मासे बाजारात आम्ही इलो. भावीजी या दीपाली पुढे गेली आहेत आणि आज रविवार असल्यामुळे लय गर्दी आहे. तुझ्या ओळखीचे कोण नाही ना, मैत्रिणीचे हाऊस बिऊस? मासे मार्केट हा, लय गर्दी आहे, लय माशावाले आहेत. हा लय मोठा फेका, ह्यो जिवंत आहे.
सगळे जिवंत आहेत का?
2 किलोचे आहेत.
काय कमी नाही करूचे विचार काय करतो? हे बघ आज.
अरे खजाना अजून आत पण हा.
200 का नाही दिली ना?
अरे दोन नको आज.
450.
आणि ह्यो?
ह्यो 400 रुपये.
आणि ह्यो 500. कशा काय फरक आहे एवढो? अरे सर्व तर सर्व सारखे. ह्यो जरा लहान वाटता, पण हे दोघे सेमच आहेत.
400.
तो 400 करून टाकणार.
400 नाही, तुम्हाला
आमका म्हणून चार नाही, आमका म्हणून दिलं असतं 400 दे, नाहीतर मग तुझं म्हणून देत असतं मग 450 दे. 400 देऊन टाक चल. कापून नको ना?
नको आई कापे.
हा ये घे घे भावी. तर हिने 50 रुपये पण गाववाल्याने कमी केल्या नाही, 450 का दिल्या ना, आता 450 का आम्ही घेतो. ये हो कसं दिलं? किती? 800 का? बापरे, आमका हयच राहूचा लागात, मुंबईत जाऊ पैसो नाही उरुचो. हा हा. आणि ह्यो पण 700, ह्यो 800. बापरे. हा हा थांब. अरे thank you thank you. काय बघता, यूट्यूब का बघता इंस्टाग्राम का? हा यूट्यूब का. ओके, thank you thank you. खरंच भारी वाटतं असं कोण भेटतं तेव्हा. हा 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 हा. काय अगे मी घेत, अगे आवशी घेतलं घेतलं आम्ही 500 का. हो
आम्हाला का दर काढायला आहे ना?
अगे तुझा मन बघू गेलो किती देत असता.
जाऊ बाबा माझं मन
हा अरे लय मोठो 800 का, 500 600 300 रुपये घातलं असतं तर लय मोठो होतो. पण ताजो हा ना,
एकदम फ्रेश
वाटत तर नाही. रकात रकात नाही इला आमका रक्तावालो.
हा, याच्यापेक्षा चांगलं मासे कोण देणार नाही तुम्हाला, आम्ही देणार आहे.
मासे घेऊन आम्ही बाहेर इलो आणि आता काय भाजी वगैरे फळा हात काय बघतोच आहे, मार्केट का जास्त. तर आता वेंगुर्ला बाजारात इलो आम्ही भाजी मार्केटात. अरे भोपळे पण आहेत लय मोठे. अरे भोपळो कापतात. कसे दिलास भेस? कसे दिला? 20 रुपये. हा हा. शेंगो पण आहात. यांनी झाडवा घेतल्या नाही. काय कवटा, गावठी कवटा. हा काय म्हणता? बरे मा, बरे मा. हा बरेचसे रवा. कलिंगडा लय मोठी आणलास. हा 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 ओके ओके. मुळे नाही ते, मुळ्या भाज्याक मुळे नाही ते, पाल्याचे नाही, मुळो हवं आमका. हा हा. किती रुपये? 100 रुपये. बापरे, 100 रुपये. हा गावठी असता.
बिया आहात काय बघा.
पिओ नाही ते, पिओ नसतात.
बिया आहात.
गावठी पिओ हवे उलट, मग गावठी नाही मग.
अरे हां हां हां, गावठी आगळात आहेत अक्षरशः, मस्त आहेत अगदी, खरंच एकदम फ्रेश आहेत एकदम. होय होय, कोकमा एक नंबर आहेत, काही म्हणा तुम्ही, मस्त आहेत एकदम, रसाळ आहेत. कसे घे चिक्कू?
50 10 दिले.
हे 50क 10, पण ह्यो छोटो हा. ह्यो ह्यो काय जियाक काय वर घातला, पण उद्या पिकणार. एकदम कच्चे आहेत, काय केमिकल मध्ये नाही ना घातलं?
अजिबात नाही. बघा, बिना केमिकलची केळी आहे.
हा हा, नाही ते 4 दिवसांनी पिकले ते चालतील, पण केमिकलवाले नको बाबा.
बुडवच्या. म्हणून मुद्दाम सांगतो हे केळं आता खाऊन बघला तरी
नाही तसा कोकणात कोण करत नाही असा केमिकल, पण आपलं तुका विचारतंय, आपला आवशी सारखी असं म्हणून विचारतंय. आणि हे कसे खय भाजल्या, चुलीत भाजलेले आहेत का?
ते हाती फोडलेले मोहन हो.
वले आहेत का सुक? हे वले वले आहेत ना?
पुराणे का जी?
हा हा, ओके ओके
हाती म्हणजे हाती फोडलेले सुकवून नुसते.
ओके ओके, भाजलेले नाही.
एका डिंक नाही लागत तोंडात दिल्या.
हा हा, पपई कशी आहे? हो हा बघूया, बघ नरम हा काय, बघ कडक हा. काय हो या काय झाला काय त्याचा?
ते बाय नरम हा. आपच
नरामलो कशाक तो? आंबो कसो हा?
आंबा मी पपईचं.
पपई तो, मी म्हणते आंबो की काय आमचो
खास
खास नाही. चल चल, एवढं खास नाही, ते मगाचे मस्त होते.
त्यांचे 40 सांगतोय.
जर घेऊन झालो हा, पण बाईकडे आता जातो तर बाईकडे काहीतरी स्वीट घेऊन जातो. हे टेस्ट का घ्यावा काहीतरी, भूक लागली.
हे विचारते.
काय आता
बर्फी नाही
सुपातला मैसुरा तो ताटातलो नाही तो आंबा बर्फी हा काय? काय आला आंबे नाही, सीझन नाही वाटत. काय
आता येतो
11 वाजता ताजी फडफडीत हवी होते.
हा दिले दिले.
अरे पण आता झाला आमका जाऊ झाला. आता वाजले किती? 10:45 वाजता.
11 वाजेपर्यंत येतो.
बघा फोन लावा, खय गाडी अडकली बघा.
घे.
काय गावशी वाली कशी आहेत? 50चे 4, लय स्वस्त विकतं. हे बघ ह्या काय ता
हे तोरंजन.
तोरंजन. आम्ही काहीतरी देवगडात वेगळा म्हणतो ते. पप्पनीस पप्पनीस. Okay okay, तोरंजन. हे बघ हे बघ, काय काय काटे कलंगा. ओके ओके, काटे कलंगा. हे फणस कसो हा? 40 रुपये एक. अरे बापरे. अरे देवगडात आम्ही हे फुकट पण कोण घेत नाही आमच्याकडनं.
सध्या मागत मगे कोण नाही.
हा हा,
संध्याकाळी बघूया.
चला हो. तर आता आम्ही मासे घेतलो आणि भावीचा दीपालीचा आपला बायसाठी स्वीट वगैरे घेतलं आणि आता जातो आम्ही बायकडे. तर फायनली आता बायकडे इलो आम्ही आणि जातो आता बायकडे.
व्हिडिओ बेटा बाय काय गेला?
भावी.
बाय इला बाबा.
होय, वाट बघून दमलो आम्ही हा.
अरे लेट झाला, ते मासे बिशे ते घेऊ का, ते लेट झाला आमका.
मग घे.
बाजारात लेट झालो आज.
आज आमका पण उशीर झालाय ना.
हा हा
पारचे बाप्पा नसल्यामुळे आमचं पण आज कोण नाही काढणार, म्हणून तुमका सांगितलं आमका पण मासे आणा म्हणून.
हा. आज म्हणून ते लेट झाला, ते बाजारात गर्दी, आज रविवार ना, लय गर्दी.
रविवारची खूपच गर्दी. थांबा, भावी भावी का खावी आणते.
काय हाणता बाबा, हान काय तर माका पण हाण काय. हे भावी खा, हे बघ
देवगडात जाऊन
हो.
काजूगराचे लाडू आणले ना.
हा, आणि चितळ्यांची भाकरवडी.
हा चितळ्यांची ऍडव्हर्टाईज करता की का बाय आमची चितळ्यांची भाकरवडी.
<laughs> चितळ्यांची भाकरवडी मग
हा बाबा खावा चितळ्यांची भाकरवडी.
आमच्या घरात तीच जास्त चालतात, चितळ्यांची भाकरवडी.
आणि हे कोणाचे, बोवलेकरांचे?
जीव ये.
नको काय
जीव धर, काय खाणार सांग.
हे दे.
जियाने काय आणलं तर आता खाऊया आपण. धर, जे खातो बघूया जियान काय आणलं तर.
जियान काय आणल्यान तर बघ.
पहिले जियाकच भरूया आपण.
अरे ते आंबा बर्फी नाही भेटली, मग ते आंब्याचे पेढे आणल्यान,
आंब्याचे पेढे धर खा.
थंय पण नाही खायत होता, ते दिलं हो ना ते का ते भाविक
भावी वाट बघता ते. भावी का
भावी आमची विनूदादाची बहीण शोभतात सेम.
तो अक्को
हा,
वाट बघता खरी माका.
ही विनूदादाची बहीण सेम.
<laughs> तो अख्खो बॉक्स वर बसविता ते का काय थंय टेस्ट का दिल्या ना ते पण नाही खाल्ल्या जियान. आणि ह्या मागून मागून खाता.
मग असं खातो बाबा.
तर बायकडे लय वेळ झालो, लय वेळ गप्पा मारत बसलो. आणि आता आमची रिक्षा येईल, तर रिक्षाने आम्ही आता दीपालीच्या घरी जातो. बाईने सोडू गेला. बाय बाय का बाय करा,
बाय भावी, चला.
बाय बाय.
हो.
ए चला बाय.
हा, बाय.
बाय बाय
भावी
पार्थ विनय
आत्या.
जीव ए जीव पळाली.
चला, पार्थ चल.
हा बाय.
हा चला चला, ते मुठात केपा देवी जवळ चला.
बाय.
ए चला, काय आला चप्पल कशा काय, शूज कशा काढला, चल. तर फायनली आम्ही इलो आता, वाजले 1 वाजलो आणि आमका आता जेवण परेपर्यंत 3 वाजतील वाटतं. तर फायनली आम्ही खरेदी करून इलो
पप्पाने खरेदी केली आहे. काय हलव्याची. आणि आई बसली हा.
सरंग्याची आणि वाट बघता.
आता तुमचं काय करायचं?
ती बघ बसली आहे आजी.
बांगडे आज नाही, आज बांगडे नाही ना ना
हे मोठं काय छोटं? लहान 450 दिला.
महाग, पैशाच्या मनात महाग.
काय आजकाल महागच होते.
आणि आज रविवार ना, आणि आज हगडे दर्यातला कमी झाला, बांगडे कमी झाले.
होय होय, बांगडे पण कमी झाले.
दीपा अक्के ठेव मा, ते अक्के ठेव मा.
नाही ह्या करतालास मा भातालाच काय सारात घालतात.
फ्राय करणार ना, बांगड्याचं सार बनव.
हा, चल.
हे फ्रायचे मस्त.
चकली आहे वाटता.
हा साराट्टा.
सारा आणि बाकीचे फ्राय करूया ना.
हा बघ ताजो फडफडीत असा मुंबईत भेटणार नाही तुमका. ह्यो माल तुमका मुंबईत गावणार नाही.
काय आता
आता केव्हा घेऊन ठेवलो आम्ही बाईकडे, किती वेळ, 1 तास 2 तास बसलो आम्ही बाईकडे, तरी पण काय झाला नाही.
पहिले आधी मी आपला काळजी करतोय, मी आपला काय
ते
होत नाही किती वेळ किती
काळजी करतोय.
मस्त आहे, गार वाटता कारण झाडं आहेत ना एकदम, आंब्याची झाडं आहेत आणि माड आहेत
माकडाने
पप्पा चिकू लागला तो बघ.
आणि हे चिक्कूचं झाड आहे. होय होय, चिक्कू आहेत मोठे वरती.
आणि एक मोठा होता तो माकडाने खाल्ला.
माकडांकात नाही.
मला हे तो चिकू आहे.
तर आता हे साफ करून घेता आणि दीपाली नंतर बनवीत, मग आम्ही जेव.
ते बघ दोन चिकू आहे दिसले.
मी होते करतात घराकडला होय ते मुरल्याच्या हॉटेलात खिचे रवलाच काय.
अरे ते बघ वर लय आहे चिक्कू गो, पण काढणार कोण. तर भावीच्या आजीयन हय चुलीत टाकल्यानंच बांगडे आणि चांगला भाजता. तंदुरी fish हवी, वास पण सुटलाय मस्तपैकी.
गरम गरम खाऊ पेजे बरोबर, नाही तर सारबीर करू भाया उद्या हाडूया उद्या.
आज हा ना सार स्टार्टर.
स्टार्टर.
हा आता हे स्टार्टर सुरुवात करायचं आपण आणि नंतर जेवायचं आपण.
माशाचं सोलकढी
दीपालीन जेवण आमका वाढल्या ना, हय वाढल्या ना भात, बांगड्याचा सार आणि सरंगो फ्राय. आणि हय साशियन भाजून ठेवल्या ना 2 बांगडे. आणि जियान हय सुरुवात केल्या ना आता.
अरे आधी तुला स्टार्टर नाही खायचा आहे.
हे स्टार्टर खावा आधी, स्टार्ट करा स्टार्टर.
अरे पप्पा मला पण आज पोटावायला भेटले.
आज तुका एका पण फोटा व्हायला भेटल्यात, माका एक भेटलो फोटा व्हायलो. आणि एक ह्यो जियाक नाही, जिया लाडका ना आवशीचा, त्यामुळे.
जियाला नाही भेटलं. त्या कधी पोटावायला नाही भेटत.
तर आता आम्ही स्टार्टर स्टार्ट करतो, पहिला बघूया.
हे बघ.
मोडून दे, मोडून दे.
हय जेवतल आता. चुलीतलं बांगडो कसं होतो
थांब बघते.
एक नंबर. तिने बघ आता घेतला ना,
कसं आजिया पहिल्यांदा खातो
मला पण देवा.
घे
ते चुलीतलं बांगडो.
घे का
सरंगोची टेस्ट ना सांगलास तुम्ही. ताजो ताजो फडफडीत.
संगो बाबा एक नंबर
आई सांगित काय तर आई कसं
हा
अगो चांगलो बोरा बोरा.
चांगलं.
बरोबर ना, भारी आहे.
आई आवडलो.
पैसे पैसे मात्र
पैसे खूप मात्र. भावी जेव तू.
मुंबईचा रेट होतो आज,
एक नंबर.
पण टेस्ट मुंबईची नाही होती, गावातली होती.
टेस्ट गावातली आहे. हे बघ कापसा बघ,
नाही ताजं होतं, एकदम ताजं होतं.
हे बघ. तर आता आम्ही बांगडे खातो आणि सरंगो खातो आणि हय आमच्या व्हिडिओचो एंड करतो.
पैशाच्या मात्र.
व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट आणि स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का, तोपर्यंत बाय.
नेक्स्ट व्हिडिओ. बाय.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. येवा कोकण आपला जसं
कोकण आपलाच असा, येवा vengurla आपलाच असा, येवा जेव
या मासे पण आपलं तसा.
आपलेच.